नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे चौसष्ट, पुत्रदायी दाऊजी महाराज समाधी शुक्लपूर आणि रिछावरच्या शिवालयाचा चक्काचूर. अंडियामढीतील मुक्कामामध्ये माझी जराही विश्रांती होऊ शकली नाही, कारण इथे माझ्यासोबत एक परिक्रमावासी रात्री मुक्कामाला होता. पूनमदास मौनी असं त्याचं नाव होतं. हा जलहरी परिक्रमा करत होता. हा रात्री नऊ वाजेपर्यंत मौन बाळगायचा, परंतु नऊच्या पुढे कुणी निमूटपणे ऐकणारा सापडला की त्याला किती बोलू आणि किती नाही असं होऊन जायचं. याला गेले चार दिवस बोलायला कुणी सापडलं नव्हतं. आज नेमका मी त्याच्याच तावडीत सापडलो. मी शक्यतो समोरच्या व्यक्तीला बोलताना तोडत नाही, ऐकत राहतो. त्याचा इथे गैरफायदा घेतला गेला आणि रात्री उशिरापर्यंत डोळे तारवटून याच्या रटाळ गप्पा ऐकत बसलो. मौनाची ही दुसरी बाजू फारच भयानक आहे. मी मौनामध्ये फोन उचलणारी माणसं पाहिलेली आहेत. मौनाची केवढी क्रूर चेष्टा. असो, ज्याला मौनाचा खरा अर्थ कळला तो या विषयावर मौन पाळेल हेच खरे. त्यामुळे रात्री उशिरा झोपून देखील मी पहाटे लवकर उठून स्नान वगैरे आटोपून घेतले. नेपाळी बाबांनी अजून राहण्याचा आग्रह करण्याआधी तिथून सटकलो. इथून निघालो आणि अनघोरा गाव गाठले. पूर्ण काठानेच चाललो. इथून लोक रस्त्याने जातात, रस्त्याने लवकर जातात, परंतु मी आठ ते नऊ किलोमीटर लांब पडणाऱ्या काठावरच्या मार्गाचीच निवड केली. केलकच अनघोरा पार करत पतई घाटावर आलो. अनघोरा गावाच्या हद्दीमध्ये मला जनवासवाले बाबाजी नावाचे एक संत भेटले. इथे पूर्वी पतईवाले बाबाजी सेवा द्यायचे. दरम्यानच्या काळात अनघोरा गावामध्ये कोल्हापूरमधून एक तरुण युवक साधनेसाठी येऊन राहिला होता. मैयाकाठी गुहा करून हा तरुण राहत असे. स्वामी समर्थांची साधना करत असे. गावकरी त्याला काय हवे काय नको ते आणून देत असत. पुढे पतईवाले महाराज स्थान सोडून गेल्यामुळे गावकऱ्यांनी याला अशी विनंती केली की आपण आपल्या गावामध्ये सेवा चालू करूया. या गावामध्ये या गावामध्ये गौघाट नावाचा घाट असून इथे महादेवांचे पांडवकालीन शिवलिंग आहे. शिवलिंगावर गाईचा आकार उठलेला असल्यामुळे याला गौघाट म्हणतात. त्या तरुणाने मग इथे स्थान विकसित केले आणि सेवा द्यायला सुरुवात केली. यांचे नाव उन्मेषानंद असे आहे. गेली बारा वर्षे ते इथे सेवा देत आहेत असे कळले. मी परिक्रमेमध्ये या स्थानावर गेलो नाही, त्यामुळे महाराजांना प्रत्यक्ष भेटलो नाही, परंतु दुरून हे स्थान पाहिले. अतिशय रम्य जागा आहे. इथे परिक्रमावासींची सेवा चालते. सेवेसाठी आपण थेट उन्मेषानंद महाराजांना संपर्क करू शकता. त्यांचा क्रमांक खालीलप्रमाणे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव बारा चाळीस. हे आहेत अनघोरा इथले उन्मेषानंद महाराज. गौघाटावरच्या गौघाटावरचं गोमातेच्या आकारचं हेच ते शिवलिंग. आपल्याला गोमाता दिसते बघा. आपल्या उपास्य देवतासोबत उन्मेषानंद महाराज. मागे दुथडी भरून वाहणारी नर्मदा मैया दिसते. ही आश्रमाची पाटी, आश्रमातली कुटी. हे आहेत आजोबा, आश्रमातील अक्कलकोट स्वामी महाराजांचं अधिष्ठान.
गौघाटाची मजेशीर पाटी, इथं गाईचं चित्र काढलं आहे. हा रायसेन जिल्ह्यातला उदयपुरा तहसील आहे. या भागात दिसणारी रम्य अशी नर्मदा मैया. काठाने चालताना एक भयानक अनुभव इथून पुढे सारखाच येऊ लागला. काठाने चालणाऱ्या माणसावर इथल्या टिटव्या फार जोरदार हल्ला चढवायच्या. विशेषतः इतके दिवस काळ्या पायाची टिटवी आणि लाल चोचीची टिटवी दिसत होती, परंतु आता मात्र पिवळ्या पायाच्या आणि पिवळ्या चोचीच्या टिटव्या दिसू लागल्या. या अधिक आक्रमक होत्या. लाल चोचीची टिटवी देखील हल्ला करायची, परंतु ती लांबून उडायची. परंतु पिवळ्या चोचीची टिटवी मात्र थेट आपल्या डोळ्यांच्या दिशेने बघत खूप जवळ उडत यायची आणि फुटभर अंतरावरून अचानक बाजूला उडून जायची. हा प्रकार आता सांगायला मजा वाटते, परंतु जेव्हा तेव्हा तो फार भीतीदायक वाटायचा. बरं, मी दंड देखील फिरवू शकत नव्हतो, कारण तो चुकून जरी धक्का लागला तरी तो नाजूक जीव मरून जाणार. त्यापेक्षा तोंडासमोर हात धरून मी या टिटव्यांचा सामना करायचो. आपल्या अंड्यांना आणि पिल्लांना वाचवण्यासाठी त्यांचा हा आटापिटा असायचा हे मला माहिती होते, परंतु त्यांच्या पंखाचे वारे जाणवेपर्यंत त्या जवळ यायच्या. ऑस्ट्रेलियामध्ये आढळणारे ऑस्ट्रेलियन मॅकपाय या नावाचा एक काकवर्गीय पक्षी आहे. तो देखील असाच टेरिटोरियल पक्षी आहे, अर्थात हद्द आखून जगणारा. त्याच्या हद्दीत आलं की तो हल्ला करतो. सायकलवर दोन वेळा विश्वपरिक्रमा करणारी वेदांगी विवेक कुलकर्णी हिने मला या पक्षाचा भयानक अनुभव सांगितला होता. या पक्षाने काही काळ तिला अक्षरशः रडकुंडीला आणले होते. तोच प्रकार टिटवीच्या बाबतीत देखील आहे. मला देखील चालताना या टिटव्यांनी फार त्रास दिला. बरे, तुम्ही प्रतिकार केला तर ते अजून द्वेषाने आणि संख्येने हल्ला करतात. त्यापेक्षा मान खाली घालून चालत राहणे हाच एकमेव उपाय आहे. सुरुवातीला मला याचा त्रास होत होता, नंतर मी याचा आनंद घ्यायला सुरुवात केली, कारण मला खात्री पटली की ह्या काही हल्ला करत नाहीत, फक्त घाबरवत आहेत. वाघसुद्धा असा खोटा हल्ला करतो, त्याला मॉक चार्ज असं म्हणतात. आपण नाही का लहान मुलांना खोटा खोटा हात उगारत, त्यातलाच हा प्रकार. टिटव्यांना टिटव्यांच्या दोन प्रजाती आपल्याला एकाच चित्रात दिसत आहेत, पिवळ्या चोचीची आणि लाल चोचीची. हल्ला करणाऱ्या टिटवीचं एक संग्रहित छायाचित्र. असा हल्ला करणाऱ्या टिटव्या मी शब्दशः हजार वेळा पाहिल्यात. ही परदेशातली टिटवी. टिटवीचा हल्ला किती भयानक असतो हे आपल्याला चित्र पाहायला लक्षात येईल. एका क्रिकेटच्या सामन्यामध्ये खेळाडू अक्षरशः झोपलेत त्या टिटवीला घाबरून. या भागामध्ये पाणकावळे देखील खूप होते. एके ठिकाणी त्यांच्या कळपामध्ये एक साधा कावळा घुसायला बघत होता. ते पाहून मला खूप मौज वाटली आणि त्या पाणकावळ्यांनी त्याची केलेली अवस्था बघून हसू आले. हा पाणकावळा आणि कावळा यांचं एक संग्रहित छायाचित्र आहे. सर्वच प्राण्यांचे विणीचे हंगाम सुरू झाले होते. गाई म्हशी देखील त्यात मागे नव्हत्या. त्यामुळे मी सावधपणे चालत होतो. या हंगामात प्राणी पक्षी अधिक आक्रमक असतात. असोत. आपल्याकडे मराठीमध्ये एक शब्द आहे पहा, वैशाख वणवा. वैशाख वद्य दशमी ते ज्येष्ठ शुद्ध द्वादशीपर्यंतच्या दिवसांना वैशाख वणवा असं म्हणतात, कारण या दिवसामध्ये प्रचंड प्रमाणात उष्णता भरतखंडामध्ये निर्माण होते. माझी आजी मला हे नेहमी सांगायची, वैशाख वणव्यामध्ये बाहेर जाऊ नको वगैरे. परंतु आपला जन्मच वैशाख वणव्यात झालेला आहे, म्हणजे वैशाख कृष्ण द्वादशीला. त्याला मी तरी काय करणार. या भागामध्ये सर्वाधिक उष्णता असणाऱ्या नऊ दिवसांना नवतापा असं म्हणतात.
असं म्हणायचं आहे. नर्मदा मातेच्या कृपेने माझा नवतापा व्यवस्थित सुखरूप निर्विघ्नपणे पार पडला. आंग्ल दिनांक पंचवीस मे ते दोन जून दोन हजार बावीस हा तो कालावधी होता. हा तो काळ असतो ज्या काळामध्ये सूर्य रोहिणी नक्षत्रातून मृग नक्षत्रामध्ये प्रवेश करतो. या काळात तो सर्वाधिक आग ओकतो आग आग ओकतो. असो, चालत चालत पतई किंवा पतई घाट गाठला. मोठा बांधीव घाट होता. आज रविवार असल्यामुळे घाटावरती खूप गर्दी होती. वरच्या बाजूला एक सर्व देवांचं एकत्र असं मंदिर होतं. ऑल इन वन शॉट असं मी वहीत लिहून ठेवलं. मराठी कारागिरांनी मंदिर बांधलं होतं. त्यामुळे नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची भावंड तसेच गोरोबा काका आदी संतांच्या प्रतिमा देखील तिथं होत्या. भरीत भर म्हणून जीसस, मेरी आणि फकीरसुद्धा अजरामर केले होते. हे असले धंदे शुद्ध हिंदूच करू जाणवत. हत्तीच्या पायातून जिना निघायचा आणि सिंहाच्या पायातून वर पोचलो की वर पुन्हा काही देव होते. मध्ये मोठे कॉन्क्रीटचे शिवलिंग होते. मी काय म्हणतो तुम्हाला कळेल लवकरच. हत्तीच्या पायातून पतई घाटावरून दिसणारी सुंदर अशी ही नर्मदा मैया आणि हेच ते मंदिर आहे बघा. सुंदर असं मंदिर आहे. कॉन्क्रीटमध्ये इतकं सुंदर मंदिर बांधणं खूप अवघड असतं, विशेषतः या मूर्तिकला. नावेतून दिसणारं पतई घाटाचं सुंदर रूप. हे घाटाचं अप्रतिम असं प्रवेशद्वार आहे. हे बघा, इथलं प्रत्येक गोष्ट वेगळी आहे. मंदिरातल्या सगळ्याच गोष्टी अद्भुत आहेत. विशेषतः हा कळस बघा, लसूण सोलून ठेवल्यासारखे वाटतात नुसते. हे बघा, हत्तीच्या पायातून हत्तीच्या पायातून वर जाणारा जिना हा असा आहे. काय डोकं लावलं बघा. हे सुचणंच किती महत्त्वाचं आहे. इथे रामकृष्णदास नामक एक फक्कड बालब्रह्मचारी साधू स्थिरावला होता. तरुण होता. त्याने मला सुंदरसा चहा पाजला. आश्रमाचा परिसर छान होता. त्याच्याशी थोड्या गप्पा मारून पुढे निघालो. मध्ये सिद्धघाट येतो. म्हणजे दिसत काहीच नव्हतं, परंतु वरच्या बाजूला जावंसं वाटलं म्हणून वर गेलो तर ती नेमकी दुर्वास ऋषींची समाधी निघाली. अतिप्रदीप्त ऊर्जा केंद्र, पॉवर हाऊसच. मंदिर ही भव्य आणि वेगळंच बनत होतं. चित्रविचित्र आकार आणि मजले होते. उंचच उंच कळस होता. हे सगळं सिमेंटमध्ये करण्यात आलं होतं. आपण बघू शकता हे श्री सिद्धनाथ घट्टस्थलम अर्थात सिद्धघाट. वरती असलेला सुंदरसा आश्रम आहे. खूपच छान आश्रम होता इथे. आणि बघा, हे चित्र चित्र मजले आणि आकार असलेलं मंदिर. तुम्हाला नक्की कळणार नाही की मंदिराची रचना कशी आहे, कुठून कशी काय गेली. हा कळस अतिउंच आणि अति चित्रचित्र रचनाने युक्त असा आहे. खूप लांबून दिसतो. इथे पुन्हा एकदा चहा घेऊन शुक्लपूर अथवा शुक्लपूरला पोचलो. समोर नीलकुंड होतं. इथलं पाणी खरोखरच निळं दिसतं. कदाचित इथल्या वाळूमुळे तसा भास होत असावा. इथे वाळू अशा उंचीवर आहे की ज्यामुळे पाण्यामध्ये आकाशाचे प्रतिबिंब चांगले उमटते. पाण्याला निळा रंग प्राप्त होतो. समोरच्या घाटाचं काम अजून रखडलेलंच होतं. एक जरी महापूर आला तरी हा सगळा घाट वाहून जाऊ शकतो वाहून जाऊ शकला असता, कारण तो अजून पूर्ण झालेला नव्हता. इथे शुक्लेश्वर महादेवाचं मंदिर असल्यामुळं हे तीर्थक्षेत्र शुक्लतीर्थ म्हणून देखील ओळखलं जातं. इथे दाऊजी बाबा अथवा दाऊजी गुरु महाराज नामक एक एका लोकांना फारशा ज्ञात नसलेल्या संतांची संजीवन समाधी आहे. या समाधीवर पुत्र मागण्यासाठी जोडपी येतात. समाधीच्या कठड्यावर एकूण नऊ गुरुपादुका आहेत. इथे लोक नारळ वाहतात आणि सपत्नीक नर्मदा परिक्रमा करतात. अशा नारळांचा इथे ढीग लागलेला होता. इथे अप्रतिम अशी भोजन प्रसादी मला मिळाली. गरमागरम टिक्कड, कढी, नुकती किंवा बुंदी, बर्फी आणि गरमागरम भजी. जय हो माईक. हा शुक्लपूरचा सुंदरसा वालुकामय किनारा, वाळूतून दिसणारा मंदिराचा परिसर आपण बघतोय. आणि हेच ते पांढरे शुभ्र श्री शुक्लेश्वर महादेव. शुक्ल म्हणजे पांढरा. हे सर्व शब्दार्थ मी आपल्या बालवाचकांसाठी देतोय, याची कृपया नोंद घ्यावी. अनेक लहान मुले आपला ब्लॉग वाचत आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. काही जण तर त्यासाठी मराठी भाषा शिकून काही जण तर त्यासाठी मराठी भाषा चांगली शिकून घेत आहेत. अशा सर्व बालकांचे व त्यांना वाचनासाठी उद्युक्त करणाऱ्या पालकांचे नर्मदा मैया कोट कल्याण करो. नर्मदे हर. हे नीलकुंडाचं मनोहरी दर्शन, आकाशामध्ये दाटलेले मेघ बघा किती सुंदर आहेत. हीच ती श्री गुरुचरण समाधी, शुक्लपूर, उत्तर तट. याच ठिकाणी लोक पुत्रप्राप्तीसाठी नवस बोलतात. इथल्या गुरुजींशी काही काळ विचारविनिमय केला. मी परिक्रमेमध्ये असताना या घाटावर कोणीतरी परिक्रमावासी कैलासवासी झाल्याचे मला कळले होते. त्याबाबत विचारले असता गुरुजींनी सांगितले की तुमच्या महाराष्ट्रातीलच फडतरे नावाचे खंडाळ्याचे परिक्रमावासी हृदयक्रिया बंद पडल्यामुळे इथे शांत झाले होते. याचा अर्थ परिक्रमेमध्ये जे कानावर पडलं होतं ती बातमी खरी होती. मला ती बातमी तर सापडली नाही, परंतु गुगल जेमिनायवरती मला ही माहिती मिळाली की त्या मृत व्यक्तींचं नाव श्री रामदास मारुती फडतरे असं होतं. वय अंदाजे सत्तर वर्ष, पत्ता खंडाळा, सातारा जिल्हा. आणि साधारण मार्च दोन हजार बावीसमध्ये घडलेली घटना आहे. शुक्लपूर, तहसील उदयपुरा, जिल्हा रायसेन, मध्य प्रदेश. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यामुळे हा मृत्यू झाला होता. श्री रामदास फडतरे हे आपल्या पत्नीसोबत नर्मदा परिक्रमेसाठी गेले होते. मध्य प्रदेशातील रायसेन जिल्ह्यामध्ये नर्मदा नदीच्या काठावर असलेल्या शुक्लपूर गावात पोहोचल्यावर त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचं निधन झालं होतं. या घटनेनंतर स्थानिक प्रशासनाने आणि इतर परिक्रमावासींनी त्यांच्या कुटुंबाला मदत केली. नुकतीच अशीच एक घटना माझ्या कानावरती आली. माझ्या परिचयाचे एक गजानन अभ्यंकर सपत्नीक परिक्रमेसाठी गेलेले असताना श्री क्षेत्र अमरकंटक इथं त्यांना नर्मदा मैयाने बोलवून घेतलं.
अशा लोकांच्या मृत्यूचा खरंतरच हेवा वाटतो, कारण जातस्य हि ध्रुवो मृत्यू हो, प्रत्येकाला एक ना एक दिवस मृत्यू येणारच आहे. परंतु तो असा रेवा तटपर आला तर वाह क्या बात आहे, तुमच्या जीवनाची इति कर्तव्यता झाली असा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. असो, इथून निघालो आणि पुन्हा एकदा नर्मदा मातेच्या किनाऱ्याचा मार्ग पकडला. प्रचंड ऊन होतं आणि एकही सावली देणारं झाड नव्हतं. बरेच अंतर चालल्यावर एक छोटंसं सावली देणारं झाड दिसलं. त्यामुळे दमून त्या झाडाखाली बसलो. दोनच मिनटं बसलो असेल इतक्यात एक तेजस्वी उंच गोरापान युवक मशीनच्या मागे पळत पळत तिथे आला. मला पाहून थांबला. याचं नाव होतं नरेंद्र लोधी. कोणीही स्थानिक भेटला की मी त्या परिसराची इत्यंभूत माहिती विचारून घ्यायचो. तसंच यालाही विचारू लागलो. यानं सांगितलं की हे रिछावर नावाचं गाव आहे. या गावामध्ये एक अतिप्राचीन शिवमंदिराचे अवशेष आहेत असे त्याने मला सांगितले. मला ते अवशेष बघण्याची उत्सुकता निर्माण झाली. तो मोठ्या आनंदाने मला तिकडे घेऊन निघाला. मातीचा खडाखडा चढून आम्ही गावात आलो. भग्न मंदिरामध्ये आलो. मी सुमारे दोन तास सर्व अवशेष बारकाईने पाहिले. त्या मंदिराची तोडफोड पाहून मन व्यथित झालं. यातील अर्धे अधिक अवशेष आसपासच्या लोकांनी पळवले होते. तरी देखील हे मंदिर किती भव्य असेल याची कल्पना उरलेले अवशेष पाहून येत होती. पवित्र शिवलिंग, देवीदेवतांच्या पूजलेल्या मूर्ती तसेच अप्रतिम कलाकुसर असलेले मूर्तिकलेचे आणि शिल्पकलेचे नमुने निर्दयपणे तोडण्यात आले होते. रिछावरच्या भग्न मंदिरातल्या अवशेषांची काही चित्र मला गुगल नकाशावर मिळाली, ती आपल्यासाठी देतोय. हे बघा, सुंदर असं मूर्तिकाम आहे. शिवपूजा चालू आहे. या अवशेषांचा आकार बघितल्यावर तुम्हाला या मंदिराचा आकार किती मोठा असेल याची कल्पना येऊ शकते. हा संपूर्ण मंदिराचा खालचा भाग आहे. आत्ता इथं ग्रामस्थांनी उभं केलेलं आर सी सी मंदिर किती दरिद्री आहे हे पाहून आपल्याला दुःख होतं. काय दर्जाचं काम केलं बघा, स्लॅबसुद्धा धड टाकलेलं नाही. आणि मूळ मंदिर बघा कसं आहे. झाडाचे पार वगैरे बांधायला देखील या मंदिराचे अवशेष लोकांनी गावात वापरलेले दिसतात. एका झाडाचा पार आहे. या मूर्तिशास्त्राच्या दृष्टीनं अत्यंत अभ्यासपूर्ण आणि महत्त्वाच्या अशा अनेक मोठ्या मोठ्या मूर्ती पण आपल्याला इथे पाहायला मिळतात. आपली अनास्था बघा, कूपनलिकेच्या कठड्यासाठी देखील इथल्या घडीव दगडांचा वापर आपण केला आहे. धिक्कार असो. हे मंदिर फारच भव्य होतं. हे अवशेषांचा आकार पाहून लगेच लक्षात येत होतं. गावामध्ये पदोपदी असे अवशेष आढळतात. अनेक नक्षीदार खांब या परिसरामध्ये इथंच आता विखुरलेले आहेत. अनेक मोठमोठ्या मूर्ती देखील या ठिकाणी पसरलेल्या दिसतात. खांबांच्या आकारावरून आणि नक्षीकामावरून हे मंदिर किती सुंदर असेल याची कल्पना आपल्याला लगेचच येते. अद्भुत कलाकुसरीचे असे शेकडो अवशेष इथे अक्षरशः ढिगाने पडलेले आहेत. विशेषतः मूर्तींचा केलेला विध्वंस बघता हे मूर्तिभंजकांचंच काम आहे हे कोणीही सांगू शकेल. या ठिकाणी बघा, बाकीच्या नक्षीला हात न लावता थेट मूर्तीला हात लावला आहे.
बुतशिकन म्हणजे मूर्तिभंजन. मूळ शिवलिंगाच्या आसपास देखील असे अनेक अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या बांधकामामध्ये वापरलेल्या अक्षरशः शेकडो मूर्ती इथे धूळखात पडलेल्या आहेत. मला गुगल नकाशावर काही मोजक्याच मूर्तींचे फोटो मिळाले, तेवढेच टाकतोय. याहून खूप जास्त अवशेष तिकडं आहेत जे आपण प्रत्यक्ष जाऊन बघू शकता. मंदिराच्या रचनेमध्ये अशी काही आकृती असते, अशी जी आकृती असते ती शक्यतो मूळ मंदिराची प्रतिकृती असते. ती पाहून मूळ मंदिर कसं होतं याचा अंदाज आपल्याला लावता येतो. मंदिर पुनर्निर्माण करताना अशा आकृतींच्या मदतीने पुन्हा उभे केले जाऊ शकते. फक्त योग्य तज्ज्ञांची मदत घेऊन सरकारने यामध्ये लक्ष घालणे आवश्यक आहे. स्थानिक ग्रामस्थांना हे नको असते, कारण उत्खननामध्ये अख्खे गावच मंदिर आहे असा शोध लागू शकतो. मग त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न येतो. त्यापेक्षा आहे तसे चालू दे या मानसिकतेमध्ये गावचे लोक असतात. हे दुर्दैव आहे, परंतु सत्य आहे. त्यांना हेच कळत नाही की उद्या हे मंदिर उभं राहिलं तर गावाचं अर्थकारण बदलून टाकण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे आणि त्याचे थेट लाभार्थी तर तेच असणार आहेत. दुर्दैव, दुसरं काय. मंदिराचे बहुतांश भाग आजही सुस्थितीमध्ये आहेत, फक्त एकावर एक रचण्याची गरज आहे. असे अवशेष पाहून जर आपलं चित्त विचलित होत नसेल आणि रक्त खवळत नसेल तर डी एन ए चाचणी करून घेणं आवश्यक आहे. हे महादेवा, यावर तुम्हीच उपाय सुचवावा. बघा हा खांब किती सुंदर आहे बघा. अशी निर्मिती करणारे कारागीरसुद्धा आता निर्माण होणं केवळ अशक्य आहे. अत्यंत सुंदर खांब आहे. ही खांबावर ठेवण्याची एक तोडी आहे, याच्यावरची शिल्पकला बघा. ही कोपऱ्यातल्या खांबाची तोडी आहे. हिचा आकार बघून खांबांच्या आकाराचा आणि पर्यायाने मंदिराच्या आकाराचा अंदाज येतो. मंदिर निर्माणशास्त्राच्या भाषेमध्ये या भागाला बोधिका किंवा पुष्पबोधिका असं म्हणतात. असे एकापेक्षा एक सुंदर खांब इथं पडलेले आहेत. अनेक तोडी किंवा बोधिका देखील शिल्लक आहेत. माझे पुरातत्ववेत्यांना, मूर्तिकला तज्ज्ञांना आणि मंदिर तज्ज्ञांना असं आवाहन आहे की आपण या मंदिराला एकदा भेट द्यावी, इथल्या सगळ्या शिल्पांची पाहणी करावी आणि हे मंदिर पुन्हा कसं उभं करता येईल यासाठी प्रयत्न करावा. जे भाग सापडत नसतील ते आपण पुन्हा बनवू शकतो. यातून खूप मोठं अर्थकारण देखील उभं करता येणं शक्य आहे. आता इथंच पहा, या सुंदर देवतेच्या मूर्तीचा या मूर्तिभंजकांनी कसा चक्काचूर केला बघा. फक्त पाय शिल्लक आहेत. सुदैवाने मला नरेंद्र लोधीने मित्राच्या क्रमांकावर पाठवलेले काही फोटो नुकतेच सापडले. ते या ठिकाणी काढलेले होते. माझी बडबड ऐकायला आलेले ग्रामस्थ आणि तरुण तुम्हाला याच्यामध्ये दिसतील. तसेच काही भग्न अवशेषांचे फोटो देखील पाहायला मिळतील. उदाहरणार्थ या भग्न अवशेषांचे नरेंद्र लोधीच्या मोबाईलवरून प्रस्तुत लेखकाने काढलेला हा फोटो आहे. असे बरेच फोटो मी काढले होते, परंतु दोन तीनच सापडले, कारण बाकीचे मित्राच्या हातून डिलीट झाले. बघा, हा फोटो मी काढला आहे स्वतः तिथे त्याचवेळी परिक्रमेत. हा पण या चित्रामध्ये आपल्याला माझी बडबड ऐकायला जमलेले गावातले तरुण, ग्रामस्थ, मुलं दिसत आहेत. या मंदिरातली ही मुख्य मूर्ती. हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहत असून देखील ज्यांना सर्व धर्म समान आहेत असं ज्यांना वाटतं त्यांनी माजी सनदी अधिकारी श्री संजय दीक्षित यांचं All Religions Are Not the Same हे पुस्तक नक्की वाचावं. त्या पुस्तकाची माहिती इथं थोडक्यात दाखवली. बाहेरचा कोणीतरी बाबाजी आपल्या गावातील मंदिरांचे तासनतास निरीक्षण करतोय हे कळल्यावर हळूहळू गावातील काही तरुण देखील तिथे जमले होते. या सर्वांचे जागेवरच प्रबोधन केले. ग्रामस्थांना मी सांगितले की पी एम ओला जर यांनी लिहिलं तर यावर काहीतरी कारवाई होऊ शकते. कसं लिहायचं याची कल्पना दिली. माझ्या बोलण्यामुळे नरेंद्र प्रभावित झाला असावा, कारण दोन मिनिटे तरी माझ्या घरी चला म्हणून मागे लागला. मग मी त्याच्या त्याच्यासोबत त्याच्या घरी गेलो. दोन जुलै रोजी पंचायतचे चुनाव होते. नरेंद्रचे वडील सरपंची की परपंची लढत होते. सरपंचपदाच्या निवडणुकीला त्यांनीच वापरलेला हा सुंदर शब्द होता. नरेंद्रचा मोठा भाऊ धर्मेंद्र थोडासा गुंड प्रवृत्तीचा होता. सव्वा सहा फूट उंची, गोरापान, तेजस्वी धिप्पाड देह आणि बिनधास्त वृत्ती यामुळे आमची लगेचच मैत्री जमली. चहा पिऊन निघावे असा माझा बेत होता, परंतु धर्मेंद्र काही मला सोडेना. त्याने आधी चहा पाजला, मग थोडे थांबा म्हणत लस्सी पाजली, मग म्हणाला आता इथे स्नान संध्या करून घ्या. घरामध्ये लहान मुले बरीच होती. अखेरीस अंधार पडतो आहे असं पाहून मी इथे थांबण्याचा निर्णय घेतला. माणसे चांगली होती व त्यांना अनेक शंका होत्या. कुटुंबीय राजकारणामध्ये होते, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून मंदिराचं काही कल्याण झालं तर व्हावं असे मनात आले. आणि मुळात मला देखील मुलांचे, तरुणांचे प्रबोधन करायला आवडायचेच. सर्व योग जुळून आल्यामुळे इथे थांबलो. हेच ते सावली देणारं एकमेव झाड आपल्याला या नकाशामध्ये दिसेल, ज्याच्यामुळे मी इथे थांबलो. आणि वरती मा नर्मदा असं जे लिहिलं आहे, मा नर्मदाजी असं जे लिहिलं आहे ते लोधींचं घर आहे. अगदी मैयाच्या काठावर घर आहे. अंगणामध्ये एका झाडाखाली त्यांनी मस्तपैकी तखत लावून दिला. खाली झोपलो असतो, परंतु शेतातलं घर असल्यामुळं साप, विंचू, काटा असतो म्हणून बाहेर तखत घ्यावाच लागतो. यांच्या घरातून मैयाचं सुंदर दर्शन होत होतं. इतकं सुंदर की काय सांगावं. हे बघा, हे आपल्याला नकाशामध्ये शिवजी मंदिर दिसतंय. लाल खुणेने दाखवलेलं लोधींचं घर आहे आणि तिथून लांबवरची नर्मदा मैया किती सुंदर दिसते बघा. खूप लांबवरची दिसायची. हे तिघे भाऊ आणि दोन बहिणी होत्या. एक बहीण आणि एक भाऊ लग्नाचे राहिले होते. मधला भाऊ अरविंद म्हणून होता. त्याला सर्वजण टावील म्हणायचे. टावील म्हणजे टॉवेल. लहानपणी हा टॉवेल लावून फिरायचा, त्याच्यावरून हे नाव पडले. टावीलची मुलं देखील खूप गोड होती. त्यांची वृद्ध आत्या आणि आतोबा आले होते. लोधी समाज या पट्ट्यामध्ये खूप आहे. ओबीसी प्रवर्गामध्ये मोडणारा हा समाज मुळामध्ये राजपूत क्षत्रिय आहे असं त्यांनी मला सांगितलं. धर्मेंद्रचा मोठा मुलगा मोठाच कारभारी होता. केवळ दहा वर्षाचा असून देखील हा मोटरसायकल, ट्रॅक्टर सर्व काही चालवायचा. पक्का बापावर गेला होता. मैयामध्ये उत्तम पोहायचा. केवळ दहा वर्षाचा असून देखील त्याला आठवीमध्ये घातले होते. या भागामध्ये उंची पाहून इयत्ता ठरवतात असे मला सांगण्यात आले. तसेही शिकायचं कोणाला आहे, शेतीच तर करायची, धर्मेंद्र अभिमानाने सांगायचा.
यांच्या घरामध्ये मुस्कान नावाची एक छोटीशी मुलगी होती. माझे मित्र बाळासाहेब वाल्हेकर यांची कन्या चकोली लहानपणी अगदी अशीच दिसायची. कोणाच्या तरी फोनवरून मी बाळासाहेबांना व्हिडिओ कॉल लावला आणि चकोलीला मुस्कान दाखवली. दोघींनाही पटलं. मुस्कान म्हणाली, बडे होकर मैं ऐसे ही दिखूंगी, आणि सगळे हसायला लागले. हा त्या व्हिडिओ कॉलच्या वेळी घेतलेला स्क्रीनशॉट आहे. वरती छोटी मुस्कान दिसते आपल्याला आणि ही चकोली. बघा, ही मुस्कान आहे. नावाप्रमाणे तिची मुस्कान खूप चांगली आहे. चकोली लहानपणी अगदी अशीच दिसायची. परमेश्वराची लीला किती आघात आहे बघा. दोन वेगवेगळ्या ठिकाणी एकसारखी दिसणारी माणसं जन्माला येतात. जनुकशास्त्राचं एक गमतीशीर उदाहरण आहे. असो. अरविंद तथा टाविल हा अतिशय उपद्व्यापी होता. इथे पूर्वी सारस पक्षी यायचे. एकदा याने पाण्याखालून आवाज न करता पोहत जात एक सारस पक्षाचा पाय पकडला. तेव्हापासून <laughs> या भागामध्ये सारस यायचे जे बंद झाले ते आजतागायत परत आलेच नाहीत. असे एक ना एक अनेक किस्से घरातले सगळे लोक मला सांगत होते. खूप वर्षांनी त्यांच्याकडे कोणीतरी परिक्रमावासी आला होता. त्यामुळे सर्वांनाच झालेला आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. संध्याकाळी मैयामध्ये सुंदर असे स्नान केले. धोकादायक उतार होता, परंतु पाण्याला गती पाण्याला गती होती, परंतु पाणी खूप स्वच्छ होतं. यांच्या भाषेतले शब्द मला फार आवडले. मजेशीर भाषा आहे. आजीला इकडं बाई म्हणतात, पायवाट्याला गेल म्हणतात, काठाकाठाने चालण्याला तटे तटे किंवा तरे तरे जाणे असं म्हणतात, पोहोचणे या शब्दाला हिट जाना असं म्हणतात, यहला जह म्हणतात, जह, ये बाजूला ला जा बाजू असं म्हणतात, जा बाजू आजा महाराज, यह दे दोला जे दे दो असं म्हणतात, थोडे त्याला तन्नक असं म्हणतात. त्यांचा उच्चार असं तन्नक धरतो बाबाजी, द्याला धरणा म्हणतात, थेला हाते म्हणतात, हम वहा थे हम वहा हाते असं म्हणतात. अशी मजेदार भाषा आहे. असो. रात्री मस्तपैकी पुरी भाजी खीर पापड असा बेत करण्यात आला. वाचकांना असे वाटू शकते की याला एवढे पदार्थ कसे काय लक्षात राहिले. मुळात मला खवय्येगिरीची इतकीही आवड नाही आहे, परंतु वहीमध्ये रोज मी नोंद करत असल्यामुळं हे पदार्थ लक्षात राहिले इतकेच. सर्वांशी मी पुन्हा एकदा गप्पा मारल्या, मुलांना चित्र काढून दिली आणि तख्तावर झोपलो. पहाटे ब्राह्ममुहूर्तावरती साडेतीन वाजता उठून मैयामध्ये स्नान करून पूजा करून सगळं आटोपून घेतलं आणि चहा घेऊन पुढे निघालो. इतक्या पहाटेसुद्धा माझ्यासाठी घरातले एक म्हातारा उठून आंघोळ करून तयार होते. नर्मदा खंडातील लोक परिक्रमावासीला पारोशानं काही बनवून देत नाहीत. किती मोठी गोष्ट आहे बघा. काठाने पावलं टाकायला सुरुवात केली, परंतु प्रत्येक पावलाला मला भग्न झालेल्या एक एक मूर्ती आठवू लागल्या. मी स्वतः काही मंदिरांच्या उभारणीमध्ये सहभागी झालेलो असल्यामुळे त्यासाठी लागणारे काबाड कष्ट मला माहिती आहेत. अमरावती आणि वर्ध्याच्या दरम्यान बांधलेल्या लहानुजी महाराज जन्ममंदिराच्या एका कमानीचं काम <clears throat> स्वतः करताना प्रस्तुत लेखक. <clears throat> हे फक्त फोटोसाठी नाही, मी खरोखरच हे काम केलं होतं.
अशा न जाणो किती मूर्ती माझ्या पावलाखाली आता देखील दबलेल्या असतील असा विचार करून माझ्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. आपल्याकडे अनेक कथा ऐकायला मिळतात की शेतात नांगरताना अमुक देवाची मूर्ती सापडली, विहिरीमध्ये तमुक देवाची मूर्ती सापडली, डोहामध्ये उडी मारल्यावर अशी मूर्ती मिळाली, नदीच्या काठावर तशी मूर्ती मिळाली. हे काही फारसं भूषणावह नसून आपल्या रक्तरंजित इतिहासाची ती साक्ष आहे. यातून जोपर्यंत आपण बोध घेत नाही आणि त्यावर कृती करत नाही तोपर्यंत आपण उभे केलेले सर्व इमले व्यर्थ आहेत, अस्थिर आहेत, निरर्थक आहेत, कुचकामी आहेत. पटतंय का बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.